तुझ्या आजानं माझ्या वडिलांची सुपारी देऊन त्यांचा खून केला. किती राग येत असेल मला, काय वेदना असतील माझ्या.
पाण्यात अडकलेल्या लोकांचा जीव वाचवण्यासाठी महाराष्ट्रातील हे पहिले खासदार असतील omraje nimbalkar. यांनी रात्रीच्या वेळेस कमरे इतक्या पाण्यात उडी घेत लोकांना अक्षरशः पाण्यातून बाहेर काढलं. पण जेव्हा त्यांची चर्चा होती तेव्हा त्यांच्या वडिलांची त्यांच्या चुलत भावानी हत्या केल्याची चर्चा होत असते. पण काय होतं हे पवनराजे हत्याकांड प्रकरण, ते आधी vedh.comला फॉलो करा. डॉक्टर Padmasinh Patil हे उस्मानाबादच्या म्हणजे आत्ताच्या धाराशिव जिल्ह्यातील राजकारणातलं मोठं नाव होतं. ते 6 वेळा आमदार आणि एकदा खासदार राहिलेत. डॉक्टर Padmasinh Patil यांच्यावर असलेल्या राजकीय जबाबदाऱ्यामुळं ते बरेचदा मुंबईत असायचे. तेव्हा जिल्ह्याच्या राजकारणात पद्मसिंह पाटलांच्या जागी पवनराजे निंबाळकर सांभाळत होते. पवनराजे निंबाळकर आणि डॉक्टर Padmasinh Patil हे दोघेही चुलत भाऊ होते. त्याच काळात डॉक्टर Padmasinh Patil यांचे कारखाने, संस्था यांच्यातले अनेक घोटाळे याच काळात बाहेर येऊ लागले. या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी पवनराजे निंबाळकर यांना मानलं जात होतं. यामुळे डॉक्टर पद्मसिंह पाटलांच्या सांगण्यावरून पवनराजे निंबाळकर हे सगळे घोटाळे करतात अशी प्रतिमा तेव्हाच्या जनमानसात जाऊ लागली. त्यानंतर अण्णा हजारे यांनी डॉक्टर पद्मसिंह पाटलांच्या आणि पवनराजे निंबाळकर यांच्या विरोधात मुंबईमध्ये आंदोलन आणि उपोषण सुरू केलं. डॉक्टर Padmasinh Patil यांना असं वाटू लागलं, अण्णा हजारेंकडे असे काही ठोस पुरावे आहेत ज्यामुळे आपलं राजकीय भविष्य धोक्यात जाऊ शकतं. तसेच असाही गैरसमज झाला होता की पवनराजे निंबाळकरांनी आपल्या विरोधात अण्णा हजारेंना हे पुरावे पुरवले आहेत आणि हेच महत्त्वाचं कारण ठरलं त्यांच्यातल्या वैऱ्याचं. पवनराजे निंबाळकर हे पक्षाच्या कामासाठी मुंबईत निघाले होते. त्याच वेळी जमिनीच्या व्यवहाराच्या कामासाठी त्यांना एक फोन येतो. त्यांना शिळफाटा कळंबोली भागात बोलवलं जातं, पण तिथे त्यांच्यावर आधीपासून पाळत ठेवलेले काही शूटर्स असतात. ते शूटर्स पवनराजेंच्या गाडीला गाडी आडवी घालतात. त्यानंतर त्यांच्यावर अंधाधुंद फायरिंग करतात. त्यातच पवनराजे जागीच ठार होतात आणि मारेकरी गाडी आणि हत्यार सोडून पोबारा करतात. त्यानंतर हा तपास सीबीआयकडे जातो. राजकीय वैमनस्यामुळे संशयाची सुई डॉक्टर Padmasinh Patil यांच्याकडे जाते. सीबीआय त्यांना अटक करते. काही दिवसांनी त्यांना जामीन मंजूर होतो. डॉक्टर Padmasinh Patil हे बाहेर येतात, पण 2014च्या निवडणुकीत मोदी लाटेत डॉक्टरांचे वर्चस्व कायमचे संपते आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत omraje nimbalkar राष्ट्रवादी काँग्रेसच्या rana jagjitsinh patil यांच्या विरोधात विजय मिळवतात. तुमच्या याविषयी काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अशाच नवनवीन माहितीसाठी vedh.comला सबस्क्राईब करा.